सांगली शहरात पैगंबर जयंतीनिमित्त भव्य जुलूस मिरवणुकीची बदाम चौकातून सकाळी 9 वाजता सुरुवात झाली. या जुलूसमध्ये उर्दू शाळेतील मुले, मुली, तरुण, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर मिरवणुकीत भारत माता की जयचा घोषणा देण्यात आल्या. मिरवणुकीच्या मध्यभागी तिरंगा ध्वज, हिरवे ध्वज घेऊन नागरिकही सहभागी झाले होते. सदर मिरवणूक मार्गावर जागोजागी लहान मुलांना खाऊ व पाणी वाटप करण्यात आले. मिरवणुकीची सुरुवात बदाम चौक, नळभाग, राम मंदिर कॉर्नर, काँग्रेस कमिटी, राजवाडा चौक, पटेल चौक, झाशी चौक ते Herbert road, Hirabag corner, mutton market, बदाम चौक येथे सांगता करण्यात आली. या प्रसंगी खासदार विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील, नूर मोहम्मद जमादार, सदर आसिफभाई बाबा, जयश्री पाटील, फिरोज पठाण, युनुस महात, कयूम पटवेगार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उमर गवंडी, शहानवाज फकीर, साहिल मगदूम, अरबाज जमादार, युसुफ जमादार, साहिल खाटीक, शकील मुल्ला, नाझीमभाई अन्सारी, अब्दुल तासगावकर, समीर फकीर, तैफुल शेख, इर्शाद फकीर, चंदू मोघे, सत्यजित कराडकर, हैदर बाबा, जिलानी अपराध, सादिर फकीर उपस्थित होते.
लब्बैक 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 या रसूल अल्लाह, लब्बैक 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 या रसूल अल्लाह, लब्बैक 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 या रसूल अल्लाह, लब्बैक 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 या रसूल अल्लाह. नारे तकबीर! सरकार की आमद!
नमस्कार. आज ईद मिलादुन नबीची रॅली काढताना सगळे हिंदू मुस्लिमचे लोक होते, त्यात सहभागी झाले होते. तर काहीकडे लाडू, काहीकडे पेढे, काहीकडे असे प्रसाद सगळेजण वाटत होते. त्यात माझं नाव सोनू विनोद हटवाल. मी पण दरवर्षीप्रमाणे सलातू सलाम पडायसाठी मिलादुन नबीच्या रॅलीत सहभागी होतो. त्यामुळे सर्वांचा आभार.
हो हमारे तुम, हम गुलाम तुम्हारे हैं, ये दरूद सलाम आका लो कबूल हमारे हैं, लो कबूल हमारे हैं. आका हो हमारे तुम, हम गुलाम तुम्हारे हैं, ये दरूद सलाम.
सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये आज रोजी मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त ईद मिलादची मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये शामराव नगर, संजय नगर आणि सांगली शहर पोलीस ठाण्यातील हद्दीतील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मिरवणूक काँग्रेस भवन ते पटेल चौक आणि झाशी चौक अशी करत अशी बदाम चौक या ठिकाणी आलेले आहे. बदाम चौकमध्ये मिरवणुकीची सांगता झालेली आहे. या ठिकाणी सलाम पडण्यात आला आणि त्यानंतर सर्व मुस्लिम बांधव आपापल्या घरी निघून गेलेले आहेत. या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढून एक चांगले उदाहरण मुस्लिम समाजाने घालून दिलेले आहे. धन्यवाद.